धर्मांतरासाठी होणाऱ्या जाचाला कंटाळून ऋतुजा नावाच्या हिंदू मुलीने आत्महत्या केली. या प्रकरणी सुरुवातीपासून मुलीची फसवणूक करण्यात आली. लग्नाच्या वेळेस एका ख्रिश्चन कुटुंबियाने आम्ही हिंदू आहोत असं भासवून मुलीच्या घरातील लोकांना फसवले आणि लग्न उरकून घेतले. त्यानंतर मुलीला धर्मांतर करण्यास भाग पाडण्यास सुरुवात केली. मुलगी जेव्हा 7 महिन्याची गर्भवती होती त्यावेळी तिला चर्चमध्ये नेऊन ख्रिश्चन पद्धतीने पूजा करायला लावली. घरात देखील त्याच प्रार्थनेचा आग्रह धरला. एक हिंदू मुलगी जी हिंदू संस्कृतीत वाढलेली आहे, तिला हिंदू सण उत्सव आनंदात करण्याची सवय आहे. अशा मुलीवर अचानक होत असलेल्या असत्य घटनेमुळे या मुलीने कंटाळून शेवटी आत्महत्येचा निर्णय घेतला. या आपल्या बहिणीला न्याय द्यावा यासाठी हिंदुत्ववादी संघटनेने एकत्र येऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे मोर्चा काढला आणि धर्मांतर विरोधी कायदा महाराष्ट्रात लवकरात लवकर मंजूर व्हावा आणि तो कायदा कडक असावा असेही निवेदनात म्हटले आहे. Kolhapur जिल्ह्यातील सर्वच हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी होऊन मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व माननीय आमदार महेशदादा लांडगे, मार्गदर्शक अनिरुद्ध कोल्हापुरे, शिवप्रतिष्ठानचे जिल्हा कार्यवाहक सुरेश अण्णा यादव, शहर कार्यवाहक आशिष लोखंडे, हिंदू एकता जिल्हाध्यक्ष दीपकदादा देसाई, बजरंग दल अध्यक्ष कुंदनदादा पाटील, संताजी बाबा घोरपडे, धर्मजागरणचे सचिनदादा पवार तसेच या मोर्चात वडणगेचे हिंदुत्व संघटनेचे माननीय दीपक वर्गे, हिंदुत्ववादी संघटनेचे माननीय अमर चौगले, पिराजी संगपाळ, अशोक आगरकर, वडणगे गावचे सुपुत्र दीपक वर्गे यांनी आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितलं. हिंदुत्ववादी आमच्या आई बहिणींवर होणारे असे प्रकार आम्ही कदापि सहन करणार नाही असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना सांगितले. या मोर्चामध्ये भुये, भुयेवाडी, शिये, निगवे, चिखली, आंबेवाडी आसपासच्या भागातील हिंदुत्व कार्यकर्ते, पदाधिकारी, स्वयंसेवक, धारकरी उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.